केशव कुठं रे?
उन्हाळ्याची सुट्टी लागली ना, दोन महिने आता मामाकडेच जातो. मामाच्या पुरीलाच पटितो. मामा नाही दिली पळूनच आणतो.
जा मग.
लग्नच करतो आता.
हा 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 जा जा मग.
जाऊ का?
अरे तुझा कधी आला?
अरे अजून येतोय, घरी तरी गेलोय का?
बरं झालं तू आला. एक दोन महिना आपण लय मजा करू.
अरे करू करू, लय मजा करू. एक दोन महिने का आता मी जात नाही. अं, आधी मामा कुठे?
हम्म. मामा घरात आहे.
मामी?
मम्मी पण घरातच आहे.
तुझी बहीण कुठे दिसता नाही रे?
मामाची इकडे गेली.
काय?
मामाची इकडं.
कशाला?
एक दोन महिना उन्हाळ्यात सुट्ट्या लागल्या ना, त्यामुळे गेली.
बाई.
अरे थांब.